काय आहे वन वन नेशन मजबूत तयारी दिसते आहे मंत्रिमंडळ प्रत्येकी प्रस्ताव मंजूर झालेला आहे आणि शक्यता आहे की दोन हजार एकोणवीस पासून या संकल्पनेला सुरुवात दोन हजार एकोणतीस पर्यंत नरेंद्र मोदी प्रधानमंत्री राहतील का हा माझा प्रश्न आहे या देशामध्ये लोकशाही स्वातंत्र्य पूर्णपणे मोडून उद्ध्वस्त करण्याच्या ज्या योजना आहेत नरेंद्र मोदीच्या त्याच्यामध्ये वन इलेक्शन वन नेशन ही त्यांची संकल्पना आहे या देशामध्ये संघराज्य पद्धती आहे फेडरल स्टेट सिस्टीम आहे प्रत्येक राज्याची सामाजिक त्यानंतर तिकडला एक मौसम वातावरण प्रत्येक ठिकाणचे वेगळे आहेत जम्मू काश्मीरला तुम्ही निवडणुका घेऊ शकत नाहीत लोकसभेबरोबर नॉर्थ इस्टला घेऊ शकत नाहीत तुम्ही काही राज्यामध्ये तुम्ही सात साठ टप्प्यात निवडणुका घेताय फक्त तुमची व्यवस्था आणि तुमची सोय पाहण्यासाठी तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही या निवडणुका घेता आहात वन निलक्षण वन नेशन राज्यांचे प्रश्न वेगळे असतात आणि लोकसभा म्हणजे राष्ट्रीय प्रश्न वेगळे असतात आणि त्यानुसार लोकांनी विचारपूर्वक मतदान करायचं असतं हे गेले आपण सत्तर पंच्याहत्तर वर्ष पाहतो तुम्ही मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका अद्याप घेऊ शकलेल्या नाही आहात वन नेशन वन इलेक्शन झाल्यानो तुम्ही या महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका यासाठी घेतल्या नाहीत कारण तुम्हाला हरण्याची भीती वाटते त्याच्यामुळे हे बिल तुम्ही आणलं आहे कॅबिनेटनं मंजूर केलं आहे पण दोन हजार एकोणतीसला मी फार जबाबदारी न बोलतो आहे लोक याच्यावर टीका करते दोन हजार एकोणतीसला वन नेशन वन निवडणूक इलेक्शन जो काय त्यांचा फंडा का, आहे त्यावेळेला नरेंद्र मोदी प्रधानमंत्री असतील का ही माझ्या मनात कायम शंका आहे त्यांच्याकडे बहुमत आहे त्यांच्याकडे दोन टिकू आहेत त्यांना पक्ष फोडण्याचा आणि बहुमत प्राप्त करण्याचा अनुभव आहे हा तरी माझा हा प्रश्न ज्याने ज्यांनी देशाच्या संविधानावर आणि देशाच्या संघ राज्य व्यवस्थेवर अशा प्रकारे हल्ला केलेला आहे इतिहासानं त्यांना माफ केलं नाही आणि पुढे जाऊन जी नवी योजना किंवा रचना ते आणायचा प्रयत्न करत होते की पुढे नेण्यामध्ये नेण्यात ते राजकारणात राहिले नाही कोणत्या लोकसभेच्या असं बोला मग कधी लागू द्या शिवसेनेनं मुंबईसह चौदा महानगरपालिकेच्या निवडणुकांची तयारी सुरू केलेली आहे आणि आम्ही अत्यंत ताकदीन निवडणुका लढवून तीन वर्ष या निवडणुका रखडून ठेवल्या तीन साडेतीन वर्ष मुंबईसारख्या शहराला लोकनियुक्त सरकार जे महापालिका दिली नाही महापौर दिला नाही का तर त्यांना हरण्याची भीती होती विधानसभा निवडणुकीमध्ये वाममार्गानं आम्ही विजय प्राप्त करू शकतो याची खात्री पटल्यावर ते आता महानगरपालिकेची निवडणूक घेण्याच्या तयारीत आहेत पण तुम्ही घ्या आमचे कार्यकर्ते आमचा मतदार ठामपणे मुंबईत मराठी माणूस टिकावा मराठी माणूस राहावा आणि मुंबई राजधानी मराठी माणसाची आहे ती महाराष्ट्रातच राहायला पाहिजे यासाठी आम्ही प्राणांची बाजी लावून ही निवडणूक लढवू तुम्ही काल शरद पवारांची भेट घेतली असं सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेस विचारांची प्रमाण झाली असं म्हणणं आहे अजित पवारांसोबत आपण अजित पवारांबरोबर जाणं आणि भाजप बरोबर जाणं एकच आहे बरोबर ना मी शरद पवार साहेबांना ओळखतो जवळजवळ त्यांच्या बरोबर मी रोजच असतो संसदेमध्ये राज्यसभेत त्यांच्या आणि माझं जागा बसण्याची ही बाजूला आम्ही एकत्रच बसतो की बहुतेक कुणीतरी फार ठरवून आम्हाला जागा वाटप केलेलं आहे मला असं वाटत नाही की माननीय शरद पवार साहेब त्यांनी जो विचार पुरोगामी महाराष्ट्राचा त्यानंतर धर्मांत शक्तीपासून दूर राहण्याचा विचार जो यशवंतराव चव्हाणांपासून आम्ही या महाराष्ट्रामध्ये रुजवण्याचा प्रयत्न केला अशा विचारांपासून माननीय शरद पवार साहेब दूर जातील आणि हे जे भाजपच्या गोटात सामील झालेले हौशे नवशे गवशे आहेत घाबरून पळून गेलेले त्यांच्या नादाला लागून काही वेगळा विचार करतील याच्याविषयी माझ्या मनामध्ये म्हणजे अजिबात करणार नाहीत आणि दुसरा असा आहे की याबाबत मध्यस्थी कोण करत आहे कोण करत आहे नाही या ना। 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 संदर्भात मोठा उद्योगपती कशाला गौतम अडाणींचं नाव घ्या ना तुम्ही तुम्ही कशाला लाचताय बघा गौतम अडाणींच्या घरी अलीकडे राजकीय चर्चा होतात महाराष्ट्राचे भविष्य ते ठरवायचा प्रयत्न करतात कोण गौतम अडाणी ज्याने महाराष्ट्राचं विमानतळ ताब्यात घेतलं ज्याने धारावीसह हजारो एकर जमीन मुंबईची गिळली ज्याने महाराष्ट्राचे जकात नाके ताब्यात घेतले सत्ता आल्याबरोबर हे गौतम अडाणी महाराष्ट्राचं सामाजिक आणि राजकीय भवितव्य ठरवणार आहे हे गौतम अडाणी म्हणजे का आचार्य विनोबा भावे आहेत का हे गौतम अडाणी म्हणजे दादा धर्माधिकारी आहेत का हे गौतम अडाणी म्हणजे जमनलाल बजाज आहेत का हे गौतम अडाणी म्हणजे सन्माननीय आदरणीय यशवंतराव चव्हाणजी आहेत का की जे या राजकारण्याच्या गटातटामध्ये मध्यस्थता करून महाराष्ट्राला पुढे नेण्याचं काम करतायत काय आहे एक उद्योगपती जो नरेंद्र मोदींचा मित्र आहे आणि मित्र म्हणून हा महाराष्ट्र आणि देश लुटण्याचा प्रयत्न करतोय म्हणून देशामध्ये गोंधळ सुरू आहे तो या महाराष्ट्रामध्ये राजकारण करणार महाराष्ट्राचे भवितव्य ठरवणार आणि जे मुंड्या खाली घालून त्यांच्या घरी बसत त्यांना लाज वाटली पाहिजे मराठी म्हणून स्वतःला म्हणून घ्यायला राऊत या थेट असा थे प्रश्न आहे की शरद पवार सुप्रिय सुळे वगळता जे अन्य एन सी पी शरद पवार गटाचे खासदार आहेत ते अजित पवारांच्या पक्षात जाऊ शकतात यासाठी कारण अजूनही केंद्रात माननीय शरद पवारांच्या गटाला मंत्रीपद नाही प्रफुल पटेल यांच्या मंत्रीपदासाठीची सगळी शरद पवार कसरात सुरू असल्याचं अजित पवार गटाला मंत्रीपद केंद्रात यासाठी नाही कारण मंत्रिपदाचा जो केंद्रात फॉर्म्युला ठरलेला मला वाटतं सहा खासदारांमागे एक तर माझी अशी माहिती आहे की प्रफुल्ल पटेल किंवा अजित पवार गटाला सांगितले तुम्ही पवार साहेबांचे पाच खासदार फोडून घेऊन या तेव्हा तुमचा सहाचा कोटा पूर्ण होईल आणि मग तुम्हाला मंत्रिपद देऊ यासाठी पवार साहेबांच्या पक्षाचे पवार साहेबांनी पक्षा कष्टाने निवडून आणलेले खासदार वयाच्या चौऱ्याऐशा वर्षी जीवाचं रान करू करून त्यांनी खासदार निवडून आणले आणि हे लोक त्यांचा पक्ष खालदार फोडत आहेत